नमस्कार मित्रांनो, हे पहा व्हिडिओ. या ठिकाणी सेफ्टी बेल्ट न लावता वरती तीन चार माणसं काम करतात आहे. आणि गेल्या सात दिवसाआधी मी हा व्हिडिओ टाकून दाखवण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी किती प्र कशा प्रकारे टंगळवंगळ काम चालू आहे आणि ह्याला ह्या सेफ्टी बेल्ट न लावता ठेकेदार यांना काम करायला कसं काय देतात हे मला कळत नाही. आणि महानगरपालिका यांचं लक्ष या ठिकाणी का नाही जात, त्या लोकांचा जीव धोक्यात का घातलं जातं आहे आणि ठेकेदारावरती हे का सक्तीचं करत नाही की तुम्ही सेफ्टी बेल्ट लावून कामगारांना काम करायला लावा. माझी विनंती आहे महापालिका आयुक्तांना की या ठिकाणी कोणतेही कामगार असो त्यांचा जीव आहे की नाही आहे, मग या ठिकाणी लवकरात लवकर कारवाईची अपेक्षा आहे मला. आणि मी माझे दोन व्हिडिओ सहा दिवसापूर्वी सोडलेत, त्यावरही या अधिकाऱ्यांना काही फरक नाही पडलेला आहे. तुम्ही बघू शकता माझे दुसरे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक पण या डिस्क्रिप्शनमध्ये असेल, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल शॉर्ट व्हिडिओमध्ये.